तर चला मंडळी, आजचा ब्लॉग असा आहे का उद्या दादाची पुण्यतिथी आहे, त्याच्यासाठी आम्ही काहीतरी वस्तू देण्यासाठी आणले. तर चला आता पॅकिंग करते आणि काय आले काय आणले तुम्हाला दाखवते मी. चला बघा, पॅकिंग चालू आहे आमची भांड्यांची. तर वहिनी पॅक ताट ग्लास आणलेत. तर बघा ताट भरते जे ये अशी पॅकिंग चालू आहे. बघू दाखव. नानी नाही, मामी आहे ती. ही बघा. एक ताट, एक वाटी बघा. ए दे मावशी हो. चला बघा, अशी पॅकिंग चालू आहे बघा आमची. तो वे आहे. हां, हे बघा भांडी. एवढ्या अशा पॅकिंग केलेल्या आहेत, 22 पिशव्या. मावशी आलेली आहेत, आत्या काय. चला पॅकिंग झालेली आहे. वहिनीने तर पॅकिंग केलेली आहे सगळी बघा पूर्ण. आणि इथे गीता स्टॅपनर करत आहे. पिशवीमध्ये आता हे बघा वाटी, ताट आणि नारळ. हे बघा अशी पॅकिंग झाला. हे बघा घेऊन चाललंय इथं वावता. तर चला मंडळी, पॅकिंग करून झालेली आहे. तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते मी. असे 30 आणलेले आहेत ताटं वगैरे सर्व आहे बघा. पूर्ण पॅकिंग झालेली आहे, सगळं पॅक केलेलं आहे बघा. आवाज भरपूर येते घरात पाहुणे असल्यामुळे. उद्या दादाची पुण्यतिथी आहे बघा. एवढं पॅकिंग करून झालेलं आहे बघा. सगळा नारळ वगैरे सगळं याच्यात टाकलेलं आहे. आता पुरणपोळ्या बनवून घेतो आम्ही. चला. आणि इथं असं उद्या फोटो जवळ ठेवायला आहे बघा, बनवलेलं आहे, पॅकिंग केलेलं आहे पूर्ण बघा. चला चला मंडळी, आता पुरणपोळी बनवते मी.
का ना लेटशील? येस की आपण लाटायला लागेल.
चला मंडळी, आता पुरणपोळ्या दादासाठी बनवून घेता उद्याला.
लेटतेस का तू, का मी लाटू?
मी लेटते, थांब. हे बघा, अशा पाच पुण्यतिथीला लागतात. हे बघा, गीता लेटते, मी करते. पुरणपोळी एक झाली, आता एक लाटून घेतो बघा.
त्या उद्या करायचं तरी.
फुगल्या बघ मस्त. जास्त फास्ट नाही ठेवायची बघ. पहिली ना मस्त आहे बघ.
पहिले फास्ट ठेवायची, मग
चला. फास्ट ठेवायची बघ गॅस बघ.
मग
बारीक ठेवतो गॅस.
कारण बारीक.
चला मंडळी, मस्त पुरणपोळ्या होतात बघा. मस्त फुगतान, मस्त फुगली बघ. बघा, टम्मा फुगली. चला, पुरणपोळ्या झाल्या आहेत दादासाठी आहे बघा. मस्त पुरणपोळ्या झाल्या. आता पॅकिंग करू आपण या. हे बघा, चला.